नमस्कार शेतकरी मित्रांनो, दैनंदिन जीवनामध्ये हळद या पिकाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. भारत देश जो आहे उत्पादनामध्ये आणि निर्यातीमध्ये हळदीमध्ये जगभरामध्ये एक क्रमांकाचा देश लागतो आणि हळदीचा हब असलेलं आपल्या मराठवाड्याचं वसमत हा तालुका, या वसमत तालुक्यामध्ये आपण कवठा या गावात आलेलो आहोत आणि आपल्यासोबत प्रत्यक्ष शेतकरी आहेत शंकरभाऊ खराटे.
नमस्कार.
तर वर्षानुवर्ष हे हळदीचं पीक शंकरभाऊ घेत आहेत, तर त्यांच्याकडून आपण जाणून घ्याव घेणार आहोत की वर्षानुवर्ष हळद लागवड करत आहेत, त्यांनी यावर्षी कोणते बदल हळद पिकात उत्पादन घेतेवेळी केलेले आहेत आणि त्यांना फरक काय जाणवलेला आहे. शंकरभाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही मला सांगा की वर्षानुवर्ष हळद हे पीक घेत आहे, तर हळद पिकामध्ये तुम्हाला दरवर्षी जे तुम्ही उत्पादन घेत आहे त्यामध्ये यावर्षी तुम्ही काय चेंजेस केलेले आहेत आणि जे बदल केलेले आहेत तुम्ही यावर्षी उत्पादन घेतामध्ये त्याचा तुम्हाला फरक काय जाणवलेला आहे, तुम्ही सर्व शेतकऱ्यांना पण आपलं सांगू शकता.
आम्ही वर्षानुवर्षे हे पीक घेत आहे. आम्हाला सुरुवातीपासून ज्या हळद पिकामध्ये हळद टाकली तेव्हापासून जे हळद निघते वेळेस ती पांढरी निघणं आणि पण निघाली की त्याच्या साईडच्या कडा करपणं आणि ती वाढत नसते, ती जागीच थांब.
हां हां बरोबर,
मग कोणी आम्हाला हुमणीचं औषध दे, कोणी बुरशीनाशक दे, काही बाई दे, असं हे पहिलेपणापासून आमचं चालू होतं.
बरोबर.
पण यावर्षी आम्ही बदल केला की हळद टाकली तेव्हापासून जे आपण जे काही बेसल डोस देतो ते तर दिलेच, पण ते पाटील साहेबांना सांगितलं होतं बा तुम्ही तुम्हाला हळद जर निरोगी ठेवायची असेल आणि रोगाला जास्त बळी पडू द्यायची नसेल तर तिला दर पंधरा दिवसाला मायक्रोन्यूटनची गरज असते.
बरोबर, बरोबर.
आपण ते दर पंधरा दिवसाला दीड लिटर ही दीड एकर हळद आहे, दीड लिटर मायक्रोन्यूटन त्याचा असतो.
बरोबर.
आणि ते फेरस झिंक हे आता त्या मायक्रोन्यूटनचा आपल्याला एवढा फायदा झाला की ते हां पानात दिसतो, पान पांढरं पडणे, पुन्हा करपणे, ग्रीनरी टिकून राहणे, ह्या बऱ्याच गोष्टी आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळाल्यात.
पाहू शकता आपण पानामध्ये दिसतोय तो फरक, ग्रीनरी टिकून.
आणि हे प्रत्यक्ष उदाहरण आहे तुमच्यासमोर. हे काय कंपनीचा मोठेपणा सांगणं नाही, काही नाही.
बरं, तुम्हाला फुटव्यामध्ये काय फरक जाणवला? सध्या आता नव्वद दिवसाचा हा प्लॉट आहे, फुटवे किती प्रमाणामध्ये निघत आहेत आणि सुरुवातीच्या काळामध्ये चांगले फुटवे निघणं हे किती महत्त्वाचं आहे आणि त्याचं महत्त्व काय?
हा हां हां सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे फुटवा हे लवकर निघायला पाहिजे आणि हे लवकर निघालेला फुटवाच हे उद्याचं उत्पन्न आहे.
बरं.
आपण नंतर तीन महिन्याच्या पुढचा जे फुटवा निघते त्याला काही महत्त्व नाही, ते कंद पोसायला त्याला टाईम भेटत नाही, त्या वजनामध्ये वजन देत नाही. आता तुम्ही पाहू शकता याला जे फुटवे आहेत, हे बघा, हे बघा, हे फुटवे बघा किती निघाले त्याला. हे
म्हणजे लवकर निघणारा जो फुटवा आहे त्याला परिपूर्ण वेळ मिळतो आणि वेळ मिळाल्यामुळं कंदाचं जे पोषण आहे ते चांगल्या पद्धतीने होतं, वजनामध्ये चांगलं भरतं.
हे हां वेळ मिळतो. हां चांगलं भर.
बरं, एकसारखा प्लॉट दिसतोय आपल्याला पूर्ण, म्हणजे ज्याची वाढ आहे, पानाची रुंदी आहे, हाईट आहे, एकसारखी दिसत आहे आणि कसल्याही प्रकारचा पानावर आपल्याला रोगराई दिसत नाही.
हो रुंदी आहे, हम्म. हो. आणि पुन्हा आणखी ते पाटील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला हे असं एक वाटलं बा हळदीची वाढ ही जास्त कामाची नसती.
बरोबर.
आता ह्या ज्या स्थितीला वाढ आहे ही खूप झाली.
हं.
आता हिची त्यानं सांगितलं बा ही वाढ थांबवायला पाहिजे. हळद, अद्रक, हरभरा हे जे पिकं आहेत हे जास्त वाढीकडे जायला नाही पाहिजे. वरती वाढ होऊ लागली तर खालचं पोषण होत नाही. म्हणून पुन्हा आता आम्ही याच्यावर लिहोसिनसुद्धा मारलेलं आहे.
बरोबर.
हो
म्हणजे तुम्ही Patil Biotechचं YouTube Channel पण पाहत राहता आणि
हो अमोल सरचे व्हिडिओ पूर्ण बघतो आम्ही.
आणि त्यानुसारच.
हां, आणि तावडे साहेबाच्या वेळेवर मार्गदर्शन असते आम्हाला. काही बाई देणं, आता त्यानं सांगितलं होतं बाईला तुम्ही ते एक बॉटल एन पी के काउन्स सोडित राहा, ते सोडलं आम्ही.
हां हां
त्याच्यासोबत काही दूध सोडा, पोहे टाका, म्हणजे ते चुनपीठ बिनपीठ गूळ हे ते समजा चालू आहे.
हं, हं, हं.
पण त्याचे फरक असे वाटले की हिच्यावर रोगमुक्त हळद आहे पूर्ण.
बरोबर.
आतापर्यंत एकही बुरशीनाशक मारलं नाही, फवारलं नाही, सोडलं नाही.
तरी पण एकदम हेल्दी प्लॉट आहे, एकदम मस्त.
हो.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एकसारखा पूर्ण प्लॉट आहे आणि फुटव्याची संख्या, पानाची जी पानाची क्वालिटी आहे, पूर्ण हळदीची जी क्वालिटी आहे ती पानाच्या क्वालिटीवर डिपेंड असते. पान जेवढं सशक्त दिसतं आपल्याला, ग्रीनरी दिसते, त्याच पद्धतीनं ते कोंबाची संख्या असू द्या, फुटव्यांची संख्या असू द्या, त्या ठिकाणी मेंटेन असते. धन्यवाद भाऊ.